नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. कर्जतमध्ये एक मुद्दा अगदी बहुचर्चित बनला आहे, तो म्हणजे खड्ड्यांचा. कर्जतमध्ये अनेक विकास कामं झाली तरीसुद्धा कर्जतमधले रस्ते अजूनही दयनीय अवस्थेत का, असा सवाल घेऊन अनेक नागरिक कमेंट करत असतात. मुळात कर्जतमधल्या खड्ड्यांचा विषय लय हार्ड आहे, म्हणूनच आपण या विषयांवर बोलतोय. मागे आपण बघू शकतो की प्रशासकीय भवनामध्ये आमदार Mahendra Thorve यांच्या नेतृत्वाखाली प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक मोठी बैठक पार पडली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ट्रॅफिक समस्या जी कर्जतची असेल, शनिवार रविवारी कर्जतमध्ये प्रचंड ट्रॅफिक होते, ती समस्या असेल तीसुद्धा घेण्यात आली होती. त्यानंतर karjat शहरातले जे खड्डे आहेत त्यांची समस्यासुद्धा घेण्यात आली होती. आणि त्याच्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्याला किंवा या रस्त्यांशी संबंधित डिपार्टमेंट असतील, M S R D C असेल, पी डब्ल्यू डी असेल, प्रत्येक अधिकाऱ्याला आमदार Mahendra Thorve यांनी अगदी खडसावून सांगितलं होतं की पुढच्या काही दिवसांमध्ये हे खड्डे भरले गेले पाहिजेत. परंतु प्रचंड पावसाची कारणं देत पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्यांनी निष्क्रियपणा दाखवला. karjat तालुक्याचा विकास कुठेतरी राजकारणामुळे रखडला आहे असं बऱ्याचदा दिसून येतं, कारण इथल्या महायुतीच्या पक्षांमध्येच एकमेकांना विरोध दिसतोय. या विरोधामुळेच कुठेतरी हे खड्डे असतील किंवा इथल्या सुविधा असतील या प्रचंड विकासामध्ये अडथळा सुद्धा येताना दिसतोय. आपण बघू शकतो की काही पक्ष आहेत, जेणेकरून समजा शिंदे गट असेल, शिंदे गटाच्या माध्यमातून स्वखर्चाने अनेक वेळा संकेत बासे असतील, दिनेश कडू असतील किंवा त्यांचे इतर शिवसैनिक असतील, त्यांच्या माध्यमातून श्रीराम पूल असेल किंवा प्रति पंढरपूर आळंदी परिसर असेल, हे खड्डे भरले गेले. भाजपच्या माध्यमातून ॲडव्होकेट अभिषेक तिवारी असतील किंवा सुरेश भाऊ लाड असतील, त्यांच्या माध्यमातून राजेश लाड यांनी सुद्धा अनेक वेळा पुलाच्या इथले किंवा छत्रपती संभाजी महाराज स्मारक आहे त्या ठिकाणचे खड्डे भरले. मनसेच्या माध्यमातून सुद्धा चार फाट्यावरचे खड्डे भर भरण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी काही जणांनी या ठिकाणी मदत केली होती. परंतु आपण एक गोष्ट बघू शकतो की महायुतीमधला एक घटक पक्ष ज्यांचे बॅनर या ठिकाणी मागे दिसत आहेत, त्यांनी कधी या ठिकाणी खड्डे भरलेले आपण आजपर्यंत बघायला मिळाले नाहीत. फक्त टीका किंवा एक घाणेरडं राजकारण कुठेतरी बघायला मिळालं. त्याच्यामुळे महायुतीच्या ह्या पक्षांमधलाच कुठेतरी समन्वय बिघडल्याने कर्जतचा विकास रखडलाय की काय असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला पडतोय. त्याच्यामुळे या सर्व पक्षांनी कुठेतरी एकत्र येऊन संगमताने फक्त आणि फक्त जनतेच्या विकासावर निर्णय घेणं आता कुठेतरी लोकांना सुद्धा आवडणार आहे. नाहीतर या राजकारणामुळे सामान्य जनतेचा, इथल्या सुखसुविधांचा, इथल्या रस्त्यांचा, पाणी पुरवठ्याचा, वीज प्रश्नांचा कुठेतरी सर्वांना विसर पडेल आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये फक्त आणि फक्त जनता भरडली जाईल हे मात्र सुनिश्चित आहे. आपण बघू शकतो की अनेक कोट्यावधी किंवा लाखो रुपयांचे खर्च करून मोठे मोठे सोहळे कर्जतमध्ये होत आहेत, परंतु कोणताही नेता असं म्हणत नाही की खिशातले पाच पंचवीस हजार रुपये किंवा पाच दहा हजार रुपये खर्च करून मी जनतेच्या सुविधेसाठी हे खड्डे बुजवेन किंवा मी स्वतः त्यासाठी कुठेतरी आंदोलन करेल किंवा उपोषण करेल.
ज्या ठिकाणी नेत्यांचा फायदा आहे त्या ठिकाणी आंदोलनं केली जातात, त्या ठिकाणाला विरोध केला जातो, परंतु सर्वसामान्य जनतेच्या ह्या सुखसुविधांसाठी कोणताही नेता पुढे येताना दिसत नाहीये. आता पुढच्या काही दिवसांमध्ये ज्या वेळेला पाऊस उघडेल त्यावेळेला कदाचित इथले रस्त्यांवरचे खड्डे भरले जातील, परंतु ह्या संपूर्ण पावसात जनतेने इथल्या जो त्रास सहन केला आहे तो मात्र कधीही माफ नसणार आहे. karjat शहरातले रस्तेच बघा, प्रचंड खड्डेमय झालेले आहेत. त्याच्यामुळे गावातले किंवा खेड्यांमधले मोठ्या मोठ्या गावांना जोडणारे जे पूल आहेत ते सुद्धा दयनीय अवस्थेत आपण बघू शकतो. त्यांची सुधारणा कधी होणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. karjat मधून कोंदिवडेकडे जाणारा एक रस्ता आहे, अनेक मोठे मोठे नेते त्या रस्त्याला राहतात, परंतु त्यांच्याच्याने सुद्धा हा रस्ता आज तागायत झालेला नाही आहे. नक्की ह्या कर्जतमधले या मतदारसंघातले मोठे मोठे नेते करतायत तरी काय, हा प्रश्न इथल्या सामान्य जनतेला पडलेला आहे. त्याच्यामुळे ल-, जनतेने सुद्धा या गोष्ट लक्षात ठेवायला हवी की जोपर्यंत सामान्य जनता रस्त्यावर येत नाही तोपर्यंत त्यांच्या समस्या सुटणार नाही. हे नेते मंडळी फक्त मतांसाठी राजकारणापुरता आपला वापर करून घेणार आणि आपल्याला मात्र या तुटपुंज सुविधांसाठी आयुष्यभर झगडत राहावं लागणार. ही मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.